नागपूरची जे सावजी मसाला आहे त्या पद्धतीचे पण आपण इथे जेवण बनवतो. मिसेस व माझी आई या मसाले बनवतात, जेणेकरून त्याचा कुठलाही पोटाचा किंवा कुठलाही त्रास तुम्हाला होत नाही. महाराष्ट्रीयन रेग्युलर थाळी आहे जी फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये आहे. नमस्कार, मी pravin bhosle, संभाजीनगर येथील रहिवासी असून मी गेल्या सव्वीस वर्षापासून मी संभाजीनगर येथे कोयला नावाने माझ्या तीन ब्रांचेस आहे व लोणावळा येथे एक चौथी ब्रांच आहे. तसेच आता साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट या नावाने मी कॅनॉट गार्डन इथे आता सुरुवात केलेली, पहिली शाखा इथे सुरुवात केलेली आहे व तसेच त्याची दुसरी शाखा मी आता Garkheda परिसर येथे सुरू केलेली आहे. चिकलठाणा येथे त्याची तिसरी शाखा आहे. तर गेल्या पंचवीस ते सव्वीस वर्षापासून मी या व्यवसायात काम करतो आहे. तर आजच्या काळामध्ये कॉम्पिटिशन आता इथे तयार झालेले आहे. तर या गोष्टीचा एक फायदाही आहे आणि तोटा तर नाही म्हणता येणार, पण तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागतं प्रत्येक गोष्टीमध्ये. तुमच्या क्वालिटी असेल, तुमची क्वांटिटी असेल, तुमचे दर असतील, तुमची स्वच्छता असतील, तुमच्या स्टाफचा बिहेवियर असेल, तर इतक्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन जिथे असेल तर तिथे नक्कीच ग्राहकांचा प्रतिसाद चांगलाच असतो. तर मी आता हा एक नवीन माझा उपक्रम मी साई पालखी प्युअर व्हेज या रेस्टॉरंट या नावाने सुरुवात केलेली आहे. याचे वैशिष्ट्य असे आहे की इथे तुम्हाला महाराष्ट्रीयन घरगुती मसाल्यातील ॲक्च्युअल घरगुती मसाला आहे. माझ्या घरी माझी मिसेस व माझी आई या मसाले बनवतात, जेणेकरून त्याचा कुठलाही पोटाचा किंवा कुठलाही त्रास तुम्हाला होत नाही. तसेच इथे कोल्हापुरी पद्धतीचे पण जेवण आपण देतो. तर ना नागपूरची जे सावजी मसाला आहे त्या पद्धतीचे पण आपण इथे जेवण बनवतो. महाराष्ट्रीयन जे आपल्या चपाती व भाकरी असतात, ज्वारी बाजरीच्या भाकरी आणि पंजाबी डिशेस, पंजाबी डिशेसमध्ये बऱ्याच व्हरायटी आपल्याला इथे तुम्हाला चव घ्यायला मिळतील. त्यानंतर तंदूरमध्ये आपल्याला तंदुरी नान, तंदुरी रोटी, तंदुरी पराठा, काही कबाब, पनीरचे कबाब वगैरे. चायनीजमध्ये पण आपल्याला इथे भरपूर व्हरायटी मिळतील. Rice, Manchurian, noodles, paneer chilli, अशा एकूण या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन म्हणजे Sai Palkhi pure veg restaurant. Sai पालखीचं अजून एक दुसरं विशेष म्हणजे ते आपण अतिशय माफक दरामध्ये इथे थाळी सुरू केलेली आहे. एक महाराष्ट्रीयन रेग्युलर थाळी आहे जी फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये आहे आणि punjabi thali आहे ती फक्त एकशे साठ रुपयामध्ये आहे. आणि याच थाळ्या जर आपण साधारण जर पार्सलमध्ये जर घेतल्या तर एकशे वीस रुपये व एकशे चाळीस रुपयामध्ये आपल्याला मिळतील. तसेच आपल्या इथे ज्या भाज्यांचे दर आहे साधारण एक नव्वद रुपयापासून ते साधारण एकशे सत्तर रुपयापर्यंत आपण याची आता सध्या सुरुवात केलेली आहे. पार्सल सुविधा या एरियामध्ये आपण साधारण दोन ते तीन किलोमीटरच्या एरियामध्ये मोफत सुविधा घरपोच देतो आपण. आपण नक्कीच एकदा Sai Palkhi pure veg restaurant इथे व्हिजिट करावं. सविस्तर पत्ता असा आहे की आपण सेवन हिलपासून गजानन महाराज मंदिरामार्गे स्टेडियमला जाताना डाव्या बाजूला जुने नामांकित हॉटेल कोयला आहे, त्या शेजारीच आपले साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. तरी आपण नक्कीच आम्हाला एकदा संधी द्यावी. आजपर्यंत जसे प्रेम केले कोयला म्हणून कोयला नावाने आपण आमच्यावर विश्वास ठेवला, तसंच एकदा परत एकदा आमच्यावर Sai Palkhi pure veg restaurant या आमच्या नवीन उपक्रमावर तुम्ही विश्वास ठेवा व आम्हाला संधी द्यावी. नक्कीच आपण बघू शकता आमच्याकडं सगळ्या ज्या रेस्टॉरंट आमच्या फॅमिली रेस्टॉरंट आहे, फॅमिलीसाठी आपल्या Garkheda परिसरातील असलेलं जे रेस्टॉरंट आहे साई पालखी प्युअर व्हेज, इथं कुटुंबाने एकत्र येऊन आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा ही विनंती.